होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे गोंधळी, आम्ही अंब्याचे.
फक्त येणाऱ्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि वार्डच्या ग्रामीणचे त्यांचे काही कामं असतील परंतु वैयक्तिक तुम्ही लक्ष देऊन ते केले पाहिजे. आमचे सरपंच असो, उपसरपंच असो, तुम्ही जातीने लक्ष द्या अशी आग्रहाची विनंती करतो. कोणी गद्दारी करणार नाही, आता तर गद्दारी नाहीये आर्मीमध्ये पण तुम्हाला माहिती ना, रिझर्व्ह बटालियन कोणची आहे? राजपूत बटालियन आहे आर्मीमध्ये. आपल्या समाजानं देशाशी आतापर्यंत गद्दारी केली नाहीये.
संजीव भाऊंना आमदार झाले म्हणजे आपले सर्व कामं व्यवस्थित होतील. आणि
पुढचे दहा वर्ष तुम्ही आमदार म्हणून आम्हाला पाहिजे.
दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या पहिल्या चर्चासत्रामध्ये जे आर्थिक विकास महामंडळाला पन्नास कोटींची तरतूद दिलेली आहे, ती एक मागणी आहे की ती दोनशे ते अडीचशे कोटीपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा करून मान्यता करून घ्यावी.
आणि आपल्या शासनाचा खूप आभार व्यक्त करतो आणि सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो की जो व्यक्ती आपल्याला न्याय देऊ शकतो, जो पक्ष आपल्या समाजाला न्याय देऊ शकतो, अशाच पक्षाच्या मागे आपण उपस्थित राहावं. तुम्ही पाहिलं असेल, मी जो निवडून आलो त्याच्यानंतर मी सर्वात पहिले मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे. सर्वात आतापर्यंत या भुसावळ तालुक्यामध्ये एक रस्त्याला किंवा एका चौकाला कुठे एका खांब्याला पण आपलं महाराणा प्रतापाचं नाव इथल्या माजी राजकीय नेत्याने दिलं नव्हतं. कोण दिलं होतं का भुसावळ तालुक्या शहरात? फक्त देखेंगे, करेंगे, बोलेंगे आणि अशा ठिकाणी दिलेलं होतं की त्याचा काही अधिकार नसतो, फक्त सांगून द्यायचे, हो ही जागा तुम्हाला दिली, ते चौक तुम्हाला दिलं, पण कागदोपत्री काही नसायचं, फक्त फेकंपा करायचे, असे काही मागच्या नेत्यांनी केलंय. परंतु जसं मी निवडून आलो नंतर युवराज प्रभाग नगराध्यक्ष असताना मी भाऊला सांगितलं की भाऊ आमच्या इथं महाराणा प्रताप चौक पाहिजे. भाऊने सांगितलं मला विचार कोणतं पाहिजे सांग. म्हटलं भाऊ माधव आश्रम समोर जो चौक आहे तिथं मला महाराणा प्रताप यांचं नाव द्यायचं आहे. ठीक आहे म्हणे. भाऊने शिवला फोन केला, युवराज भाऊला फोन केला आणि पिंटूचा विषय सांगितला आहे, तो विषय अजेंड्यावर घे. आणि लगेच मला येणार त्या सभेमध्ये, नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये त्या चौकाला महाराणा प्रताप चौक असं नामकरण करण्यात आलं आणि त्याचं सुशोभीकरण करण्यात आलं. एकदा तो पाटील पुढे या.
तर अशा ज्या नेत्यांनी आपल्या समाजाला नेहमी नेहमी आपला सन्मान केला आहे, ज्या पक्षाने, ज्या नेत्याने, ज्या आमदाराने केला आहे, मग आपला पण अधिकार काय, आपलं कर्तव्य पण आपण विसरू नये. हिंदू धर्माच्या मागे आपण भगव्या झेंड्यामागे आपण राहावं आणि आपण आज सर्वांनी संजूभाऊला इथे शब्द द्यावा. कोणी किती मोठा आला, कोणी किती काय आला, तर आम्ही सर्व संजूभाऊ देऊ का शब्द तुमच्या वतीने? कोणाला अडचण असेल आपण राजपूत आहे, तोंडात बोलून द्या. महाराणा प्रतापाच्या साक्षीने आम्ही सर्व भाऊ प्रत्येक तालुक्यातले तालुक्यातले प्रत्येक ग्रामीणचे लोक इथं आले. काही लोकांनी फोनवरती काही सांगितलं की आम्ही नंतर भेटायला, काही म्हणजे रात्री सर्व सांगितलं, जर काल सांगितलं तर जास्त लोक आले असते. मग सर्वांना महाराणा प्रतापांच्या वतीने, राजपूत समाजाच्या वतीने शब्द देऊ. भाऊ सर्वांची इच्छा आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेत, लोकसभेत आम्ही सर्वांनी माणसाला मतदान केलंय. भाऊ सर्वांचं भगवा रक्त आहे, हिंदुत्वाचं रक्त आहे. आम्ही सर्व महाराणा प्रतापांच्या रक्तातले राजपूत लोक आहे. ज्याला शब्द दिला त्याला शब्द देतो, ज्याला शब्द नाही दिला त्याला आम्ही पळ टाकतो. परंतु आमची पण काही अपेक्षा तुमच्याकडून असते की आमच्या काही सदस्यांचा, कार्यकर्त्यांचा तुम्ही सन्मान केला पाहिजे. ग्रामीणला कुठे जाताना येताना त्यांचं मन दुखले नाही पाहिजे, ही पण तुम्ही काळजी घ्या. आणि राजपूत समाजाच्या वतीने, सर्व सकल राजपूत समाजाच्या वतीने दिला परत शब्द, कोणी गद्दारी करणार नाही. आता कसं गद्दारी नाहीये आर्मीमध्ये पण तुम्हाला माहिती ना, रिझर्व्ह बटालियन कोणची आहे? राजपूत बटालियन आहे आर्मीमध्ये. आपल्या समाजानं देशाशी आतापर्यंत गद्दारी केली नाहीये, इतिहासात नोंद आहे. तशी आपण तालुक्यामध्ये कुठेही कोणत्या बूथवरती, शहरामध्ये, तालुक्यामध्ये कोणत्या बूथवरती आपली गद्दारी झाली पाहिजे नाही. ज्या सरकारने, ज्या शासनाने आपलं महाराणा विकास महामंडळ स्थापन केलंय, ज्या आमदाराने आपल्याला चौक दिला आहे, आता आपली परतफेड करायची आपली जबाबदारी आहे की त्यांना परत आपण आमदार करूया. म्हणून सर्वांना समाजाच्या वतीने विनंती करतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व समाज बांधवांनी कमळ या निशाणीवरती संजय सावकर नाव ऐकायचं बघायचं पुढे, आणि कमळ या निशाणीवरती आम्ही सर्व तुम्हाला मतदान करू. तुम्ही निश्चित राहा. आम्हाला कोणत्याही आम्हाला कोणत्याही प्रकारची लालच किंवा अपेक्षा नाहीये. फक्त येणाऱ्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे आणि वाटल्या ग्रामीणचे त्यांचे काही कामं असतील बहुतेक वैयक्तिक तुम्ही लक्ष देऊन ते केले पाहिजे. आमचे सरपंच असो, उपसरपंच असो, तुम्ही जातीने लक्ष द्या अशी आग्रहाची विनंती करतो. काही चुकलं असेल तर पदरात घ्या. जय सर्वांना, जय श्रीराम, जय शूरवीर महाराणा प्रताप.
सावकर यांनी पंधरा वर्षापासून राजपूत समाजासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचे त्यांनी केलेले सहकार्य आपल्याला विसरून चालणार नाही. त्याच्यासाठी आपण संजू भाऊंना आमदार झाले म्हणजे आपले सर्व कामं व्यवस्थित होतील आणि पुढे शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या महामंडळाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून राजपूत समाजाच्या विद्या कार्यकर्त्यांना किंवा उमेदवारांना त्या मंडळामार्फत जो जास्तीत जास्त उप-, उपयोग आणि लाभ घेता येईल त्यासाठी भाऊ सदैव आपल्या सोबत आहे. तरी आपण सर्व समाजाच्या वतीने त्यांना आपण आमदार करूया एवढी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराणा प्रतापसिंह आर्थिक विकास मंडळ महाराष्ट्र राज्य सरकारने स्थापन केलं आहे, त्याला मान्यता भेटली आहे. आपण वेळोवेळी पिंटू भाऊ ठाकूर यांच्या मार्गदर्शनासाठी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भाऊंचं पत्र घेतलं, भाऊंनी त्याचा पाठपुरावा केला मंत्रालयामध्ये, शेवटी ती मान्यता भेटली. महायुती सरकार यांचं मनपूर्वक धन्यवाद आणि विशेष आभार, विशेष धन्यवाद श्री संजय भाऊ सावकारे यांचं की ज्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून ही मान्यता आपल्याला भेटलेली आहे. जवळपास हा प्रश्न जो आहे प्रलंबित खूप वर्षापासून आहे. तीन एप्रिल दोन हजार तेवीस पासून आपण याचा पाठपुरावा केला, त्याचं फळ आपल्याला भेटलेलं आहे. आणि आदरणीय पिंटू भाऊ ठाकूर यांचं म्हणणं होतं की भाऊंना आपल्याला आमदार करायचं, तर आदरणीय पिंटू भाऊ यांना सांगतो की भाऊ, राजपूत समाजावर कोणी उपकार केले, कोणी सहकार्य केले तर आपण ते सहकार्य, ते उपकार आपण सहजासहजी विसरत नाही. त्याची परतफेड भाऊंना होणार म्हणजे होणार. दोन हजार चोवीसच्या जी विधानसभा लागेल त्यात भाऊ आमदार म्हणून जाणार म्हणजे जाणार. पण आदरणीय संजू भाऊ, अजून तुमच्यावर एक मोठी जबाबदारी म्हणजे एक मागणी म्हणा, जबाबदारीपेक्षा मागणी आहे की दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या पहिल्या चर्चासत्रामध्ये जे आर्थिक विकास महामंडळाला पन्नास कोटींची तरतूद दिलेली आहे, ती एक मागणी आहे की ती दोनशे ते अडीचशे कोटीपर्यंत आपण त्याचा पाठपुरावा करून मान्यता करून घ्यावी आणि एक राजपूत समाजाला भुसावळ तालुक्यात एक समाजगृह द्यावं. एवढ्याच दोन अपेक्षा भाऊ, याच्या व्यतिरिक्त आमची काही अपेक्षा नाही. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहेत, आहो आणि राहणार. धन्यवाद. जय श्रीराम, जय राजपूताना.
आपला विषय मांडलेला आहे, त्याच्याकरता राजपूत समाज ग्रामीणमधून पूर्ण समाजाच्या वतीनं मी एक शब्द देतो की भाऊ दोन हजार चोवीसचे इलेक्शन तर जाऊ द्या, परंतु पुढचे दहा वर्ष तुम्ही आमदार म्हणजे आम्हाला पाहिजे आणि पुढच्या दहा वर्षाची सतत आम्ही तुम्हाला अहोरात्र प्रयत्न करतो, सहकार्य करण्यास कटिबद्ध आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
संजू भाऊंना मतदान करत जातो. सर्व समाज बांधवांनी एकमताने मंजूर केल्याबद्दल इथे सर्व जमलेल्या समाज बांधवांचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्व स- सदैव असे संजू भाऊच्या पाठीशी आपला समाज राहावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
नतमोत्याची नाकामध्ये गे आंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे आंबा, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.